जिल्हा रुग्णालयात त्र्यंबकेश्वर तालुक्यातून प्रसूतीसाठी आलेल्या अल्पवयीन मुलीच्या पालकांची एका तोतया महिलेनं 4,500 घेत फसवणूक केली. या प्रकरणी येथील मुलीचा मामा सुरेश दामोदर यांनी सिव्हिल पोलीस चौकीत येत महिलेनं फसवणूक केल्याचं पोलिसांना सांगितलं होतं. मुलगी अल्पवयीन असल्यानं सिव्हिल आणि पोलीस यंत्रणेकडून प्रसूतीदरम्यान अडचणी येतील, पैसे दिल्यास कोणत्याही अडचणी येणार नाही असे सांगण्यात आले. तोतया महिलेनं प्रसूतीसाठी मुलीसोबत आलेल्या सासूकडून 4,500 रुपये घेतले. पोलिसांनी या तोतया महिलेला सापळा रचून चौकशीसाठी ताब्यात घेतलं. जिल्हा रुग्णालयात रुग्णाच्या नातेवाईकाकडून पैसे घेणाऱ्या महिलेस ताब्यात घेतले होते. तिने संबंधित रुग्णाच्या नातेवाईकाला 4,500 रुपये परत केले आहेत. या प्रकरणी तक्रारदाराने तक्रार दिली नसली तरी संबंधित महिलेला समज देण्यात आल्याचं सरकारवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुरेश आव्हाड यांनी सांगितलंय. Guddu Shaikh, Disha news, Nashik.